अरे आपल्या पाणी किती गावठी
नाही रे ह्या पेलेल.
अरे काय सांगू तुला, काल आमच्या का फार मोठा लगीन होता, फीस नाचलू उठून पडून.
अरे ओढा मोठा लगीन ना त्याच्या शाकाहारी भाजी ना ती पण पानचट एकदम.
अरे पण ते लग्नात फार वेळ वाजवीत, पण कसा काय नाचलास तू उठत पडत?
अरे नाचलो तो असा. अरे एवढा भारी वाजवीत लग्नात ना, तुम्ही कसं सांगताय वाईटूच वाजवीत.
किती भारी वाजवतो वाईट त्या नुसता पांडू पाटील पांडू पाटील. अरे नुसती ना बाबू पाटील पांडू पाटील बाबू पाटील पांडू पाटील नुसती अशीच करीत.
काय रे पण तो थापी कसा वाजवी रे?
अरे कशी रे, अरे कशी रे कशी?
दिली तर पेली दारू पेन मारलू, दिली तर पेली दारू पेन मारलू, दिली तर पेली दारू पेन मारलू.
तेव्हाच तो ओढे तुझ्या तंगड्यांना नाचालता.
अरे पॅडवाला असा वाजवी रे, नुसता दांडा मुडून टाक, दांडा मुडून टाक, दांडा मुडून टाक.
अरे रेटोवाला ना नुसता ठिस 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 करी ना माजून फीस.
अरे चला चालू मी तर चला म्हणा, माझी बैला तिकडे गवत लागलं ना खाया, ती फुकतील ना, नाही तर उपाशी राहतील म्हणा, जायला लागेल गवत टाकाय त्यांना.
अरे थांब थांब जाऊ नको, करू ना आपले आज लग्नाचा तपास एखाद.
चालेल करून ठेवा, मी येताव. लग्नाचा तपास करून ठेवा, मी चालू.
अरे एक गेला नको दुसरा डोबाला आला तिकून.
का रे आज लग्नाचा काही तपास बिपास आहे का नाही कुठं?
अरे काय नाही रे, लग्नात जायला तुम्ही भांडणा फार करता.
पाय ना असेल तर
थांब थांब, व्हॉट्सअप ग्रुपला चेक करता.
व्हॉट्सअपला कसा काय रे?
अरे व्हॉट्सअप ग्रुपला ना अख्खीकडच्या पत्रिका येत्यात.
का रे ग्रुपचं नाव?
उघडं डोलं नाचा फीस या ग्रुपचं नाव हे.
अरे आज ते एक पत्रिका नाही ना, एक पण लगीन नाही.
अरे गवसाना कुठेतरी गवसा लगीन. अरे रोज आंबट ना डालीशे जेवून चिसटला फार त्रास आला गवसा तुम्ही.
अरे बकऱ्याचं मटण असं तर फीस मजा येईल जेवाय. अरे फीस मजा जेवाय येईल अशी.
अरे होते इकडे गेलतो ना मी, तिकडे मांडव बांधायला लावला होता. नक्की आज रातचे लगीन असेल.
अरे नक्की लगीन असेल, पाय ना पाय ना फोन करून पाय ना.
अरे हा दुसरा कुणाचा फोन आलाय मेल्याचा, उचलू का नको उचलू? उचलता था. हॅलो, काय रे?
लो नाग्या, नाच काय मांडव जसा बांधायला लावलाय ना, पाड्यात लगीन आहे का काय तुमचे आज?
अरे एडावलास बिडावलास का काय? अरे तिथं माणूस मेलता, त्याचे दिवसांचा मांडव बांधायला आलाय तो.
खरं नक्की आहे ना? आहे ना आहे ना साखरपुडा तरी नाही काय सोयल का नाही त्या विचार.
चल ठेव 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 फोन.
का रे कशाला मारलास?
अरे तिथं माणूस मेलता, त्याचा आज दिवस आहे, त्याचा तो मांडव बांधायला लावलाय.
मला वाटलं लगीन होता. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
ना मित्रांनो, जर तुमच्याकडे लग्न असतील ना तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
लगेच कमेंट टाका.